नमस्कार, Suraj 1star News नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मी पत्रकार सूरज पाटील. आपण आहोत पालघर जिल्ह्यातील अंबिस्ते आश्रमशाळा वाडा या ठिकाणी आहोत. समस्त पालघर जिल्ह्यातील या ठिकाणी विद्यार्थी आहेत, हजारोच्या संख्येने विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. वसतिगृह आहे आणि इथे एक आगळावेगळा कार्यक्रम करण्यात आलेला होता. नमस्कार मॅडम, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव संस्कृती जगताप. मी स्कॅन्समधून आली आहे. मी इथे एक पोषण जत्रा म्हणून इव्हेंट कंडक्ट केला. ह्यामध्ये आम्ही ह्या लहान मुलामुलींना थोडं आहार तज्ज्ञ ज्ञान ह्याच्यावरती एज्युकेट केलं.
सर्वप्रथम आपण आलात कुठून?
आम्ही पुण्यावरून आलो आहे, Scans Symbiosis Institute of Culinary Arts and Nutritional सायन्समधून.
अंबिस्ते आश्रम या शाळेपर्यंत आपण कसं पोहोचलात?
आम्ही जीईमध्ये राहायला होतो. जीईमधून आम्ही इथे ट्रॅव्हल करून आलो.
गोवर्धन इको व्हिलेजकडनं, इस्कॉनकडनं.
हो, गोवर्धन इकोव्हिलेज. ह्याच्यामध्ये आम्हाला मुलांना इथे न्यूट्रिशनबद्दल एज्युकेशन द्यायचं होतं की त्यांना आहारबद्दल थोड्या गोष्टी सांगायच्या होत्या. जेवण पाणी कसं खाल्लं पाहिजे, किती खाल्लं पाहिजे, काय गोष्टी खाल्ल्या पाहिजे, काय नाही खाल्ल्या पाहिजे. कारण इथे गावामध्ये बरेच मुलं मुली चिप्स आणि कोल्ड्रिंक आणि ह्या गोष्टी सगळे खातात, पण हे त्यांचे जे लोकल पालेभाज्या आहेत हे विसरून जातात. ह्याबद्दल आम्हाला त्यांना अवेअर करायचं होतं, जी त्यांच्याकडे एवढी वेल्थ आहे की त्यांच्याकडे असे लोकल इंडिजिनियस ज्या व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्स आहेत ते त्यांनी जास्ती खाल्ले पाहिजे.
या कार्यक्रमातून आपणाला पुण्यावरून आपण एवढं दूरवर प्रवास करून आलात, काय समाधान मिळालं?
खूप चांगलं वाटलं इकडे त्या लहान मुलांना बघून. खूप त्यांची एनर्जी खूप चांगली होती, मस्त एन्जॉयमेंट झालं. त्यांना शिकवलं हे आणि ते त्यांनी शिकले, हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की त्यांनी आम्ही जे ज्या कारणासाठी आलो होतो हे सफल झाल्यासारखं वाटतंय. आणि इस्कॉनला खूप मोठं thank you, त्यांनी खूप मदत केली आणि आम्हाला ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी खूप सहभाग केला.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातील बालकाच्या आईला किंवा त्या फॅमिली मेंबरला काय म्हणाल? कारण आई म्हटल्यानंतर घराचा आधार असतो, मुलाचं संगोपन ती करते, मुलाला काय खाऊ द्यायचं आणि कुठल्या पद्धतीने सात्विक आहार द्यावा या दृष्टिकोनातून आपण स्वतः सिम्बॉसिस कॉलेजला आपण फूड सायन्समध्ये या ठिकाणी मात्र मास्टर करतायत, तर काय सल्ला द्याल प्रत्येक घरातील माताजनांना?
मी सगळ्या घरातल्या मातांना हेच सांगेन की जे तुमच्या घरात जे जेवण बनतं हे मुलांना खायला द्या. बाहेरचं जे बनवून तुम्ही मुलांना देता ह्याऐवजी जे घरात आपलं बनतं ना हीच गोष्टी वेगळ्या वेगळ्या प्रकारे बनवा, वेगवेगळे आयटम बनवा, ते बनवूनच खायला द्या. हे जंक फूड आणि फास्ट फूड जे आहे हे HFSS असतं, high fat, high sugar, high sodium. हे जेवण मुलांना नका देऊ. आणि खूप आता India is one of the country जिथे most pre diabetic teenagers आहेत. तर ह्यामुळे तुम्ही घरचं जेवण पोषण पूर्ण खावा.
पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा, आदिवासी जिल्ह्यातील ज्या ग्रामीण भागातील ज्या भाज्या आहेत त्या भाज्या तुम्ही पुढे महाराष्ट्रासमोर दाखवत आहेत, त्याबद्दल आपलं मत काय?
आम्ही बरेच लोक रानभाज्या, बरोबर.
रानभाज्या.
आम्ही बरेच सगळे लोक सिटी साईडमधून येतो. तिथे आम्हाला ना ह्या भाज्यांची नावंसुद्धा माहीत होते. ह्या कार्यक्रमा थ्रू आम्हाला पण एज्युकेशन झालं आहे की ह्या कोणत्या भाज्या आहेत, काय भाज्या आहेत, ह्याचा काय महत्त्व आहे, ह्या न्यूट्रिशनमध्ये काय चांगलं आहे. आणि मुलांचं पण हे एज्युकेशन आम्ही इथे ह्यामुळे केलं की ह्या गोष्टीच त्यांनी खायला पाहिजे आणि हे कंटिन्यू झालं पाहिजे की गावाकडे आणि शहरात दोन्हीही ह्या आपल्या रानभाज्या हे खाल्ल्याच पाहिजे.
धन्यवाद. आपण या ठिकाणी Suraj star news network संपर्क केल्याबद्दल. आपल्यासमोर जोडल्या होत्या सिम्बायोसिस कॉलेजच्या मास्टर डिग्री करणाऱ्या विद्यार्थिनी संस्कृती.
संस्कृती.
Thank you, thanks a lot. बोला हरे कृष्णा.